कोलकत्यातील वैद्यकीय महाविद्यालयात महिला निवासी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनसह डॉक्टरांच्या संघटनांनी चोवीस तासांचा बंद पुकारला आहे. त्यामुळे पुणे शहरातील खासगी रुग्णालयांमधील बाह्यरुग्ण विभाग म्हणजेच ओपीडी आज शनिवारी सकाळी सहा ते रविवारी सकाळी सहापर्यंत बंद असणार आहेत. या काळातील नियोजित शस्त्रक्रिया देखील पुढे ढकलण्यात आल्या असून परिणामी शहरातील रुग्णसेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. मात्र, अत्यावश्यक सेवा सुरू राहणार असल्याचे I M एसह डॉक्टर संघटनांनी स्पष्ट केलंय. पुणे शहरासह जिल्ह्यातील खासगी डॉक्टर या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. सरकारी आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांचे गेल्या चार दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. तसेच खासगी तपासणी केंद्रातील कर्मचारी आणि डॉक्टरांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासांमध्ये शहर आणि परिसरात रुग्णसेवेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.